नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. तापमान वाढीमुळं राज्याच्या शेतीसमोर भविष्यात मोठं संकट कसं येऊ शकतं याचा भयावह trailer सध्याचा उन्हाळा दाखवतोय. गावतळी, विहिरी, Vindhan विहिरी कोरड्या ठाक असताना उष्णतेच्या लाटा आदळतायत. त्यातून राज्यातील हवेतील सरासरी कमाल तापमान 43 ते 46 अंश सेल्सिअसच्या पुढे गेलंय आणि जमिनीचं तापमान सरासरी 33 ते 53.8 अंश सेल्सिअसपर्यंत झालंय. त्यामुळे राज्याची भाजीपाला आणि फळशेती होरपळून निघाली आहे. मात्र होरपळणारी पिकं सध्याच्या निवडणूक धुराळ्यात राज्यकर्त्यांना दिसत नसल्यामुळं शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुण्यासारख्या जिल्ह्यात सिंचनाच्या सुविधा असूनही तापमानवाढीच्या समस्या ठळकपणे दिसत आहेत. हवेली, दौंड, खेड, जुन्नर, आंबेगाव सारख्या फळभाजी आणि पालेभाज्यांसाठी प्रसिद्ध असलेल्या तालुक्यांना उष्णतेचा फटका बसतोय. पारा 43 अंशांच्या पुढे जात असल्यामुळं शेतमालाच्या उत्पादनात घट येते आहे. दुसऱ्या बाजूला बाजारात आवक घटलेली असली तरी शेतीमालाला अपेक्षित भाव नाही आहेत. पुरंदर, बारामती, इंदापूर, खेड, शिरूर या परिसरात बहुतेक गावांमध्ये सिंचनाचे स्रोत आटलेले आहेत. त्यामुळे फळबागा जगवायच्या कशा असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा आहे. वाढतं तापमान आणि पाण्याची कमतरता, त्यासोबतच विजेचा लपंडाव या कारणांमुळे सातारा जिल्ह्यातील आले शेती यंदाही संकटात आहे. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर होणारी आले लागवड यंदा होणार नाही आहे. सातारा जिल्ह्यात 3500 हेक्टरवर आले लागवड केली जाते. यंदा लागवड जूननंतरच होईल आणि एकूण क्षेत्रात 25% घट होईल असा अंदाज व्यक्त केला जातोय. 40 अंशांच्या पुढे सतत पारा असलेल्या खानदेशातील केळी बागांचं व्यवस्थापनही कोलमडून पडलेलं आहे. निसवलेल्या आणि काढणीवर आलेल्या केळी बागांमध्येही झाडे मोडून पडणं आणि घड खाली पडण्याच्या समस्या वाढलेल्या आहेत. खानदेशात कांदेबाग आणि मृगबहर मिळून अंदाजे 63,000 हेक्टरवर केळी लागवड केली जाते. काही भागात 20 ते 25 दिवसांपासून तापमान 41 ते 44 अंश सेल्सिअसपर्यंत गेलंय. त्यामुळे उपाय करून देखील यंदा उष्णतेमुळे केळी बागांचं 30 ते 35% नुकसानच झालंय असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. उष्णतेच्या लाटांमुळे संत्रा बागांचीही मोठी हानी होते आहे. अमरावती, नागपूरसह विदर्भातील विविध संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना यंदा कोट्यवधी रुपयांचा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. अमरावती जिल्ह्यात 1 लाख हेक्टरवर संत्रा बाग आहेत. या बागांमध्ये शेंडामर, फळगळ अशा समस्या वाढत चालल्यात. तापमान वाढीमुळं फळगळती वाढू शकते. त्यामुळे बागेतील बाष्पीभवन नियंत्रणावर भर द्यावा असं आवाहन शास्त्रज्ञांनी केलं आहे. प्रखर उष्णतेमुळे परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातील शेती कोरडी पडते आहे. पिकांना लागणारा ओलावा नष्ट होत असून केळी बागा होरपळून निघतायत. तुरळक ठिकाणी पाणी निघतंय, पण वीज टंचाईमुळे कृषी पंप चालवता येत नाहीत. त्यामुळे उत्पादनात घट होणार आहे. उष्णतेची लाट अहमदनगर जिल्ह्यातील आंबा, कलिंगड, डाळिंब, केळी बागांच्या मुळावर उठली आहे. कोपरगाव, राहाता, राहुरी भागातील टोमॅटो, कोबी, वांगी, फ्लॉवर, गवार, काकडी, कारले, भोपळा अशी नगदी भाजीपाला शेती संकटात सापडली आहे. नवीन रोपांची लागवड केली तरी उष्णतेमुळे रोपं जळत असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
फळबागांसाठी पॉलिथिनचं तसंच काडी कचरा, गव्हाचं कांड असे सेंद्रिय आच्छादन, शेडनेट याद्वारे बागा वाचवण्याची धडपड शेतकरी करतायत. टँकरद्वारे पाणी आणून इतरांच्या शेतातील पाणी विकत घेऊन पिकं जगवण्याचा प्रयत्नसुद्धा शेतकऱ्यांचा आहे. तर एकूणच या उन्हाच्या कहरानं शेती क्षेत्र संकटात सापडलंय, त्यामुळे शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. तुमच्या भागात काय परिस्थिती आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.